ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी त्यांचा पक्षप्रवेश झाला. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी वायकर यांची मागच्या काही दिवसांपासून चौकशी सुरू होती. त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशामुळे अनेक प्रश्नांना आता उंचावले आहे.
माननीय यांचं स्वागत होत आहे भला मोठा पुष्पहार देऊन.
पक्षप्रवेश करतोय त्याच्या मागचं कारण वेगळं आहे. प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्याने मी इथे आलेलो.
माननीय यांचं स्वागत होत आहे भला मोठा पुष्पहार देऊन.
maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेजी, आमचे खासदार शिवसेना नेते श्री कीर्तिकर साहेब, या इथं बसलेले सर्व उपस्थित बंधू भगिनी मातांनो, खरं म्हणजे मी गेली पन्नास वर्ष शिवसेनेमध्ये काम केले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरची पहिली जोगेश्वरीतील दंगल आणि त्यावेळेपासून बाळासाहेबांच्या बरोबर जे पडेल ते काम शिवसेनेचं त्या पद्धतीने केलेलं आहे. चार वेळा नगरसेवक, चार वेळा स्टँडिंग कमिटी, तीन वेळा आमदार हे पर्यायाने आलं. परंतु आता ज्या वेळेला मी या इथं पक्षप्रवेश करतोय त्याच्या मागचं कारण वेगळं आहे. ते कारण हे आहे की गेले पहिलं तर कोविड होतं, कोविडमध्ये आपली काही कामं झाली नव्हती, परंतु आता जी काही कामं आहेत प्रामुख्याने आरेच्या बाबतीमध्ये पाहाल तर एकशे त्र्याहत्तर कोटी मला आरेतल्या पंचेचाळीस किलोमीटर रस्त्यासाठी पाहिजे. लोक रडतायत आरेमधल्या बाबतीमध्ये, लोक रडतायत की बाबा आमच्याकडे पंचेचाळीस किलोमीटरचे रस्ते हे होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीने रॉयल पाम सारख्या एरियामध्ये आतापर्यंत पाण्याची व्यवस्था परिपूर्ण नाही आहे आणि अशा वेळेला धोरणात्मक निर्णय हे लोकांसाठी बदलणं हे प्रामुख्याने महत्वाचं असतं आणि असे जर धोरणात्मक निर्णय जर बदलले नाही तर तिथल्या लोकांना, जनतेला आपण न्याय देऊ शकत नाही. माझ्या इथे पीएमजीपी कॉलनी आहे, कधीही डिलॅबेड कंडिशनमध्ये आहे आणि हे डिलॅबेड कंडिशनमध्ये मी दरवेळेला पत्रव्यवहार करायचो, विधानसभेमध्ये माझ्या जी काही आयुध मिळायची त्याच्यामध्ये मी बोलायचो आणि अशा वेळेला ती जर बिल्डिंग सतरा बिल्डिंग जर पडल्या त्यातला आणि टेकू लावून देखील राहत नाहीये तर काय करायचं, तर तो एक सर्वात मोठा प्रश्न आहे. सर्वोदय नगरचा माझा एक प्रश्न आहे, तो म्हाडा तिथली लोक यांच्यामधला आहे. माझ्या इथे एन डी झोन आहेत, एनडी झोनमध्ये म्हणजे शिवटेकडी वगैरे अशा त्या एरिया आहे ते दुर्गानगरपर्यंत त्यांचं डेव्हलपमेंट करणं, गुंफेच्या बाजूच्या लोकांचा प्रयत्न करणं आणि हे निर्णय धोरणात्मक निर्णय आहे, हे सत्तेत असल्याशिवाय होऊ शकत नाहीये प्रामुख्याने. आणि सत्तेत असल्यानंतर हे धोरणात्मक निर्णय जर आपण सोडवले तर तिथल्या लोकांना आपण न्याय देऊ शकतो. आपल्याला निवडून लोक का देतात, तर तुम्ही ते काम करू शकाल, तुम्ही ते काम केलं पाहिजे. आणि अशामुळेच ही धोरणात्मक निर्णय चेंज करणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. आणि पाहिलं की देशामध्ये आता मोदी साहेबांची सत्ता आहे आणि या सत्तेमध्ये ते देशाचा कारभार चांगल्या तऱ्हेने करत आहेत. इथं मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी विधानसभेमध्ये वेगवेगळे निर्णय तातडीने घेत आहेत आणि मला ती खात्री आहे की इथलं माझं निर्णय मी आता एक चाव घेऊनच आलेलो आहे, यासाठी एक ओ एस डी नेमावं किंवा लगेच ते कामं, मला तर आरेच्या बाबतीमध्ये आणि ते डिलॅबेट कंडिशन मधल्या असल्या बिल्डिंगमध्ये सर्वोदयनगरच्या बाबतीमध्ये हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्याने.